गुड मॉर्निंग गायज. तर म्हाका सकाळी सकाळीच फोन येयलो. मी झोपेतच आहे, झोपेतनच उठान येयलय. फोन होतो आईचो की पावस इलो, माचीस आणि झाडू घेऊन ये. तर मी माचीस, अरे देवा, माचीस विसरलंय. आता मी माचीस आणि झाडू घेतलंय आणि शेतात जातोय. पाऊस भरलो हा, तुम्ही बघू शकतास. सकाळचे आता 8 वाजले असत, कधी पाऊस येऊ शकता. तुम्ही बघू शकता, माझी आई काम करता, शेतीची कामा. आमच्याकडे पाऊस पडायच्या आधी अशी जाळाबाज करून ठेवतो आणि मग हय आम्ही तरवो पेरतो.
ती सावळा लाव त्या ह्याच्यावर.
हा.
आग घालून टाकू बाई, गडगडता पाऊस बघ.
वाव, ये रे ये रे पावसा तुला.
लागता म्हणतो.
हो, तो बघ गडगडाक थडेसूनच लागलो हा.
आमच्याकडे पाऊस पडायच्या आधी अशी मशागतीची कामं केली जातात आणि अशी कवळा तोडून ठेवलेली असतात आणि मग ती जाळाभाज करून त्याची राख एकत्र करून ठेवली जातात. त्याका आम्ही मसुवो म्हणतो. आणि त्याच्यानंतर जेव्हा पाऊस पडता तेव्हा हय आम्ही तरवो पेरतो, म्हणजेच भात पेरतो. कवळा वातरून झालेली असत आणि पावसाक पण सुरुवात झालेली हा. मी हय आग घालते आता. आता मी एक साऊळ घेतलंय आणि सगळीकडे अशी लाईनीत आग लावीत जातलंय. आणि ही सगळी कामं मी लहानपणापासूनच करते आणि माका खूप मजा येता.
आता पाऊस गळाक लागलो असा. वाय साबरे 5 मिनिटा. आग घातलंय मी सगळीकडे. सावळान सगळीकडे आग लावतोय. ती बघ, ती वर तिकडनं वर इली. बाई, मरणाचा हुलपाक झाला. ये रे ये रे पावसा. तरवो तरवो पेरूनच घालतोय. आई, घालू दे का?
घालून दे तर बक्षा जरा.
माका पाऊस एवढा आवडता ना, पाऊस म्हटलं की मी एकदम लहानच होऊन जाते.
पाव दवार लागे.
प्लास्टिक घ्या बघ.
पेटते.
सावळ घे आणि सगळीकडे लावू. आता खूप जोरात पाऊस पडाक लागलेलो असा. वाव, पण आज 5 मिनिटं थांबा गोयो होतो आमचा या जळान होईपर्यंत. तरी माझी 6:30 वाजल्यापासून काम करता. आता तिका टेन्शन इला, एवढा काम केलंय तर जळात की नाही की अर्धवट राहता. कशी घामान बिचारी माझी भिजली आहे मम्मा. हल्ली 8 दिवस खूपच गरमी वाढली होती, तर असं वाटतच होता पाऊस येतलो. आता खूप पाऊस भरलो आपण, बारीक बारीक गळता, पण तेवढंच अजून काय पाऊस नाही पडत असा. तुम्ही बघू शकतास किती मस्त क्लायमेट झाला. ये मौसम की बारिश, ये बारिश का पानी. त्या जळान होक नाही हा, पण पाऊस भरपूरच वाढलो हा. रिम झिम रिम झिम पक्षी बोलती. रिम झिम रिम झिम पक्षी बोलता.
माका किलबिल किलबिल पक्षी बोलती असा बोलायचा होता, पण पावसाच्या पाण्याबरोबर मी पण व्हावलंय वायच.
आणि आजच माका बरी सुट्टी असा, आज मी सुट्टी घेतलंय. आणि आज पाऊस, जर मी आज कामावर असते तर ही मजा माका घेऊक मिळाली नसती. तर मी स्वतः खूप लकी समजते. आते छत्री घेऊन इली हा. आते माका छत्री घेऊन इल. अगे पण माका भिजाचा पावसात. आज माझं मोतू बरं असतं तर माझ्यासोबत मोतू येणार असतो खेळाक. माझी खुशी तुम्ही बघू शकता, पाऊस पडता आणि मी किती खुश होत आहे.
Bye bye. माका माका ना पावसातून बाईकने माका फिराक जावचा होता. मी एकटाच जात होतंय, बाईक घेते आणि थोडासा फिरान येते असं मी आई बाबांका सांगत होते. माझ्या आई बाबांनी काही एक नको म्हणून सांगितल्यानी. <laughs> माका पाऊस खूप आवडता यार. माका जावचा बाईकने फिराक. आणि तेंका टेन्शन कसला येईला तर तुमका दाखवते. तर ह्या जळला नाही त्याचा तेंका टेन्शन इला की एवढी मेहनत करून ह्या जळाचा तसाच राहुला. पण बाकी काही असं नाही, पाऊस इलो पण मी जाम म्हणजे जाम खुश झाले. माका तर खूपच भारी वाटता. असं वाटता की दिवसभर पाऊस पडतच राहायचो. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही किती पाऊस भरलो आणि जोर जोरात गडगडता. मी अजून दात घासूक नाही, तोंड धुक नाही, तुमका माहीतच असं जसा उठलंय तसंच धावत गेलंय. पण मी आता पावसात भिजून फ्रेश झाले. Feeling so happy. अजून एक माझा हॅपीनेस. अरे यार, फुल तुटत नव्हता म्हणून. Wow, look so pretty. आई ग, एवढं हे छोटे छोटे गोष्टी ना माका खूप म्हणजे खूप हॅपी करतात खराच. आणि माका छोट्या छोट्या गोष्टींमध्ये माझा हॅपीनेस शोधूक खूप आवडता. आज बघा पाऊस इलो, आज माका अनायशी सुट्टी पण असा, परत या फूल, हे छोटे छोटे गोष्टी हे करून मी किती हॅपी असय ना. तुम्ही बघू शकता परत खूप जोरात पाऊस इलेलो असा. येता, थोडा वेळ थांबता, परत जाता, परत येता. तर अशा प्रकारे पाऊस गेलेला आहे. चला आता आपापल्या कामाला लागा.
तुमका सगळ्यांका माझो व्हिडिओ जर आवडलो असा तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करूक अजिबात विसरा नको हा.